काय करायचं बघा, 9 माप आहेत ब्लाऊजला, 9 मापं घ्यायची. 9 मापं म्हणजे कुठली कुठली? पहिलं माप आहे ब्लाऊज उंची. ब्लाऊज उंचीचं माप घेत असताना शोल्डर शिलाईपासून खाली ब्लाऊज संपेपर्यंत माप घ्यायचं. हलक्या हाताने थोडासा ब्लाऊज सरकून घ्यायचा. किती ब्लाऊज उंची? 13.5 आहे. किती ब्लाऊज उंची? 13.5.
13.5.
असं हे माप ब्लाऊज उंची. दुसरं माप आहे शोल्डरचं. शोल्डरचं माप घेत असताना जसं अंगात आपला ब्लाऊज बसतोय त्या पद्धतीनं ब्लाऊज ठेवायचा आहे आणि नंतर शोल्डरचं माप घ्यायचं. बघा, ह्या बाहीच्या शिलाईपासून ह्या बाहीच्या शिलाईपर्यंत माप आहे किती आहे?
11.
निम्मं किती झालं?
5.5.
5.5. यानंतर शोल्डर पट्टीचं माप घ्यायचं इथून इथंपर्यंत. बघा, ही शोल्डर पट्टी आहे का? 3 इंच.
3.
यानंतर माप आहे छातीचं. छातीचं माप घेत असताना बघा, काही वेळेला काय होतं माहिती का, काही टेलरचं हा पाठीमागचा भाग एक्स्ट्रा होतो, होतो की नाही? हे बघा, आता पाठीमागचा भाग एक्स्ट्रा झालाय.
हा.
जर का बाहेर निघाला तर तो काढायचा, तो आतमध्ये सरकून नाही माप घ्यायचं, मग कमी मिळतं माप आपल्याला.
एकसारखं दिसत नाही.
म्हणून काय करायचं, व्यवस्थित असं दोन्हीकडून बाहेर काढायचं. काढ निघाला का? आणि नंतर माप घ्यायचं का इथून घ्यायचं पूर्ण, ते पण माप त्याच्यात आलं पाहिजे.
हो.
असं थोडंसं हलक्या हाताने हे पण ओढून घ्यायचं. 20 घ्या छाती. निम्मं किती झालं?
10.
10. म्हणजे 1/4 छाती किती झाली त्यांची?
10.
10. यानंतर कमरेचं माप. कमरेचं माप इथं घ्यायचं आहे का? काय झालं मॅडम?
10 कसं झालं मग?
हे टोटल काय करायचं, 20चा दुसरा भाग हो.
20चं निम्म.
हे बघा, इथून इथंपर्यंत 20 झालं मॅडम. काय टोटल ह्याच्या निम्म घ्यायचं.
त्याच्या निम्मा 10.
आपल्याला 1/4 घ्यायचं आहे ना, हो की नाही?
हम्म.
1/4 घ्यायचं आहे. हा एक भाग याच्या पाठीमागचा एक भाग, हा एक भाग ह्याच्या पाठीमागचा. किती भाग झाले? 4. मग आपल्याला किती भाग घ्यायचा आहे? चौथा भाग. चौथा भाग किती आला मग? 10. यानंतर इथं कमरेचं माप घ्यायचं. कमरेचं माप पण इथंच घ्यायचं. काही वेळेला ब्लाऊज प्रेस केलेले नसतात बघा, हो की नाही?
हम्म.
तर काय होतंय, हे पण माप कमी मिळण्याची शक्यता असते. तर हे माप पण घेत असताना थोडंसं ताणून ओढून घ्यायचं. 9 घ्या मॅडम, शिलाई मग आतमध्ये शिल्लक राहिली तर चालतंय. शक्यतो छातीचं माप घेतलं, छातीपेक्षा 1 इंच कंबर कमी घ्यायची आणि जर वाटलं तर आपल्याला फिटिंग केलं तरी चालतं. घेतली का? यानंतर कशाचं माप घ्यायचं आपल्याला? फ्रंट गळा. फ्रंट गळ्याचं माप घेत असताना पट्टी घ्यायची, स्केल घ्यायची, ही अशी इथं ठेवायची आणि फ्रंट गळ्याचं माप घ्यायचं हे असं. किती आहे? खूपच कमी आहे हो मॅडम, एवढं कमी लागतं का?
4.
4.5.
किमान 5 तरी घ्या, 5 घ्या मॅडम. बॅक गळ्याचं माप घेत असताना बटणं काढायची कोणाची, मापाला आलेल्या ब्लाऊज.
हे असं ठेवायचं आणि बॅक गळ्याचं माप घ्यायचं. हे इथून इथंपर्यंत 6 आहे. किती आहे? 6. कळलं फ्रंट गळा आणि बॅक गळा मॅडम कसा? आत्तापर्यंत आपण ब्लाऊज एकदम प्रेमाने व्यवस्थित अंथरला होता. आता हा ब्लाऊज कसाही पडला तरी चालतो, फक्त एकच स्लीव्ज घ्यायची, म्हणजे बाही अशी ठेवायची. ती पण बघा गडीला गडी असं व्यवस्थित अंथरायचं. ह्याच्यावरनं पण प्रेमानं अगदी हात फिरवायचा आणि नंतर बाहीचं माप घ्यायचं. हे असं शक्यतो डाव्या बाहीचंच माप घ्यायचं. 9.25 आहे, 9.5 तर घ्या, एक दोन रेषा फक्त कमी आहेत, हो की नाही? 9.5 घ्या, चालतं. किती? 9.5. 9 तर घ्या किंवा 9.5 तर घ्या. किती घेऊया? 9.5. यानंतर हाफ दंडा गेला किंवा इथं घ्यायचं, इथून इकडं 5.5 आहे. किती आहे? 5.5. कळालं का माप कशी घ्यायची? ही 9 माप कशी?